प्रकाश जाधव, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीसाठी मी एक इच्छुक आणि युवा उमेदवार आहे. तर माझी सर्व जनतेला नम्र विनंती आहे की येत्या निवडणुकीमध्ये मला सर्व जनतेची जनतेने साथ द्यावी व मी विकासासाठी नक्कीच नवीन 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 प्रयत्न करेल, नवीन मार्ग काढेल, नवीन सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करेल आणि जनतेचे प्रश्न सोडवेल. जनतेला सर्व गोष्टी मी डिजिटल माध्यमातून दाखवत जाईल की कशा पद्धतीने विकास केला जातो व माझी सर्व सिनियर बॉडी युवा सर्वांना विनंती आहे की मला संधी द्यावी व मला समाजकारणाची राजकारणाची आवड आहे. मी समाजकारण नक्कीच करेल व समाजकार्याच्या माध्यमातून नवीन युवकांना चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल, व्यसनापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल. आजचा युवक हा भरकटला गेला आहे, आजचा युवक हा नशेच्या आहारी चालला आहे. तर एक युवक म्हणून जर मला भाजपनी शिवसेनेने संधी दिली तर मी नक्कीच या संधीचं सोनं करेल व माझ्याकडे बघून एक नवीन युवक म्हणून सर्व जे युवा नशा करतात त्यांनाही काहीतरी वाटेल की युवक पण राजकारणात येऊ शकतो, युवक पण एक बदल घडवू शकतोय. तर माझी सर्व जनतेला नक्की विनंती आहे की तुम्ही मला सहकार्य करावे, साथ द्यावे व मी नक्कीच ही निवडणूक जिंकून एक विजयाचा आज संदेश देत आहे की विजय नक्की माझाच होईल. तरी माझी एक सर्व पक्षांना विनंती आहे की मला संधी द्यावी. संधी पक्षांनी जरी नसेल दिली तरी मी अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहे, तरी मला तुम्ही सर्व जनतेने स्वीकारावे व माझी एक अजून विनंती आहे की मी नक्कीच वार्डाचा विकास केला, प्रभागाचा विकास करेल व जनतेची सेवा करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या
निवडून आल्यावर वार्डातले काय काय काम करणार आपण?
मी निवडून आल्यावर वार्डातले सर्व प्रश्न सोडवणार. जे प्रश्न पाण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आज गुन्हेगारी करतायत त्या गुन्हेगारीला पण मी कुठेतरी आळ आणण्याचा प्रयत्न करेल, युवकांना चांगल्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करेल.
सर्व म्हणजे काय काय?
जे युवा आज गुन्हेगारी प्रवृत्तीचे झालेत, आमच्या प्रभागामध्ये जर बघताल तर गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक सर्वात जास्त आमच्या प्रभागामधनं येतात, ते ते सर्व युवकच आहेत. या युवकांना कुठेतरी चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न मी करेल.
रोजगार, युवकांसाठी काही रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार तुमच्या?
रोजगाराची संधी नक्कीच माझ्याकडनं मी नवीन नवीन काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. माझी हीच अपेक्षा आहे की मी नवीन नवीन काहीतरी गोष्टी जगाला दाखवता येईल, मला युवकांना दाखवता येईल व लोकांनाही दाखवता येईल, ते त्याच्यासाठीच मला संधी हवी.
कोणते
औरंगाबादमध्ये मोठा औद्योगिक एरिया आहे आणि या कारखान्यांमध्ये रोजगार तरुणांना मिळू शकतो, तर त्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न करणार का?
मी नक्कीच प्रयत्न करेल. युवकांना या भागात रोजगार मिळालाच पाहिजे. आजचा युवक हा पुणे, मुंबई, दिल्ली या क्षेत्रामध्ये चालला आहे. युवकांना औरंगाबादमध्ये एवढं मोठं औद्योगिक क्षेत्र असताना सुद्धा युवकांना आज पुणे मुंबईला जायची वेळ येत आहे, तर याचं कुठेतरी थांबलं पाहिजे. युवक हा इथल्या इथेच राहिला पाहिजे, औरंगाबादमध्येच राहिला पाहिजे, छत्रपती संभाजीनगरमध्येच राहिला पाहिजे. माझी हीच विनंती आहे की युवकांनी बाहेर न जाता आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्येच थांबून प्रगती केली पाहिजे.
कोणत्या वार्ड क्रमांकामधून उभा आहे?
तुम्ही तुम्ही कोणत्या पक्षाकडे मागणी केलेली आहे?
मी बीजेपीकडनं मागणी करत आहे की मला संधी मिळावी.
हं.
मी बीजेपीचं काम गेल्या दहा वर्षापासून करतोय, तर माझी ही मागणी आहे भाजप सरकारला की मला एक युवक म्हणून संधी द्यावी.
बरं. कोणतं पद आहे सध्या तुमच्याकडे भाजप?
मी पद वगैरे काहीच घेतलेलं नाही. माझी संघटना आहे गजवक्र प्रतिष्ठान म्हणून माझी संघटना आहे. मी संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आतापर्यंत राबवले आहेत.
हां हां.
सामाजिक कार्यामध्ये मी गेल्या दहा वर्षापासून आहे.
बरं.
निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही पक्षाकडे तुमचा बायोडाटा दिला का?
निवडणुकी संदर्भात मी अजून तरी पक्षा म्हणजे पक्षाला बायोडाटा दिलेला नाही, पण मी सावे साहेबांना विनंती केली आहे की एक युवे युवा म्हणून मला राजकारणात संधी द्यावी.
तुमच्या वार्डात अजून स्पर्धा असेल ना, कोणी असेल ना दुसरं,
स्पर्धा आहे, नक्कीच आहे. जे सिनियर आहेत त्यांनाच नेहमी चान्स भेटतोय, तर एक युवक म्हणून मला चान्स पाहिजे.
तुम्हाला तिकीट नाही, तुम्हाला तिकीट तुम्हाला तिकीट द्यावं म्हणजे मग.
तुमची जमेची बाजू कोणती की तुम्हाला तिकीट दिलं गेलं पाहिजे?
मला तिकीट का नाही दिलं गेलं पाहिजे? एक युवक म्हणून मी गेल्या दहा वर्षापासून त्यांचं काम करतोय, बीजेपी सरकारचं काम करतोय, शिंदे सरकारचं काम करतोय, अनेक सामाजिक उपक्रम राबवतोय.
हां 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 हां. हं.
त्यांच्यासाठी मी आमदारकीच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस, राज्यसभेच्या वेळेस, आपल्या लोकसभेच्या वेळेस मी पूर्ण प्रत्येक वार्डात जाऊन नागरिकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत घेऊन जातो.
हं.
नागरिकांच्या जेवढ्या समस्या आहेत मी साहेबापर्यंत घेऊन जातो.
हां. हं.
जसं मला करता येईल तसे मी प्रयत्न करत असतो.
हं. ठीक.
तुमचं तुम
त्यासाठी मला संधी हवी आणि युवकांसाठी संधी हवी मला. जे युवक आज भरकटले गेलेत, युवकांना कुठेतरी चांगली गोष्ट काय असते, चांगलं काय असतं, वाईट काय असतं हे माझ्याकडनं शिकायला भेटेल, त्यासाठी मला राजकारणात यायचंय.
बरं बरं. बरं. चल.
तुमचा प्रभाग क्रमांक कोणता आहे?
प्रभाग क्रमांक आठ मधून मी इच्छुक आहे.
हं. आठ म्हणून कोणते कोणते भाग येतात?
आठ मध्ये मिसरवाडी, त्याच्यानंतर आंबेडकर नगर, सनी सेंटर, राठी संसार, मयूर पार्क, जाधववाडी, सूर्यवाडी हा पूर्ण प्रभागामध्ये आठ मध्ये येतो.
हं.
चालेल, तुमचं नाव?
चल,
माझं नाव महेश प्रकाश जाधव.
चालेल, धन्यवाद.
ठीक.